नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे आणि खरोखर माझे सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, सेक्च्युअल लाईफ चांगल्यात चांगलं बेटर वे कसं आपण म्हणजे पुढं जायला पाहिजे आणि कशी आपण आपल्या नॅचरल जे आपल्या गोष्टी असतात किंवा नॅचरल काही पदार्थ असतात किंवा फ्रूट्स असतात त्या कंझ्युम करून आपल्याला कसं चांगल्यात चांगलं सेक्च्युअल लाईफमध्ये आपल्याला बेनिफिट करता घेऊन येईल त्याविषयी मी आज बोलणार आहे. जसं की आपल्या किचनमध्ये भरपूर फ्रूट्स असतात, त्याच्यापैकी एक आपलं नारियल किंवा Coconut पण आपण त्याला असं म्हणू शकतो. तर coconut water is a very nutritious for your sexual life, कारण की Coconut वॉटरमध्ये कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम सगळे मिनरल्स आहेत. मिनरल्स व्यतिरिक्त याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज आहेत जे आपल्या सेक्च्युअल लाईफला बेनिफिट करतात. It is a heart friendly, आपला हार्ट मजबूत करतात, आपलं BP low करतात, मधुमेह कंट्रोल करायला आपल्याला मदत करतं आणि जे काही आपल्याला हायड्रेशन देतं ते हायड्रेशन पण चांगलं आपल्या नारळाच्या पाण्यामुळं आपल्याला मिळतं. तर मी म्हणतो की सर्वांनी ज्यांना आपलं सेक्च्युअल लाईफ चांगलं मेंटेन ठेवायचं आहे त्यांनी रेग्युलर व्यायाम केल्यानंतर एक ग्लास कंपल्सरी तुम्ही नारळाचं पाणी प्या. कारण की Coconut वॉटर जर तुम्ही घेतलं रोजचं आणि त्याच्याबरोबर Coconut वॉटरबरोबरच जे माझ्याकडे जे RG flow जे L-arginine जे सॅचेट आहेत ते सॅचेट त्याच्यामध्ये जर कालवलं, साध्या पाण्यामधनं कालवता तुम्ही फक्त नारळाचं पाणी एक ग्लास घ्या आणि त्याच्यामध्ये हे कालवा आणि मग त्याचे तुम्ही बेनिफिट बघा. कारण की याच्यामुळं तुमच्या इंद्रियाकडचा ब्लड फ्लो वाढणार आहे, तुमच्या इंद्रियाला ताठरता चांगली भेटेल. पूर्ण जे आपलं म्हणजे सेक्च्युअल लाईफसाठी जितके आपल्याला मिनरल्स, विटॅमिन्स किंवा व्हिटॅमिन सी जे काही आपल्याला घटक आपल्याला गरजेचे असतात ते या नारळाच्या पाण्यामध्ये देवाने दिलेले आहेत. तर डेली एक ग्लास नारळाचं पाणी विथ RG flow तुम्ही एक महिना घेऊन बघा आणि त्याचे रिझल्ट तुम्हाला काय आले ते तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा. धन्यवाद मित्रांनो.